आपण कितीही धावपळीत असलो तरी पण एक आवाज असा असतो जो म्हणतो, थांब, फक्त एक क्षण. आणि तेवढ्यात आठवतात Shri Swami Samarth. Welcome to our channel Adiksha Diaries. आजच्या व्लॉगमध्ये आपण गुरुवारचं रुटीन बघणार आहोत. सो दर गुरुवारी आम्ही ही स्वामींच्या केंद्रात दर्शनासाठी जातो. दर गुरुवारी जातो असं म्हणजे दर गुरुवारीच जातो असं नाही, असं मधून पण आम्हाला जसं जमेल तसं जातो. मंदिरात जाण्यासाठी मी अदीक्षाला रेडी करत आहे अँड ॲज युजल Adiksha खूप टाईम घेते रेडी व्हायला. Adiksha रेडी झाली आहे आणि आता रेडी झाल्यानंतर आता आम्ही पहिले घरचा दिवा लावून घेतो. माझा सकाळचा दिवा आहे पूजा केलेला, तो अजून चालूच आहे. सो आता फक्त तेल टाकलं आणि आता दिवा लावते मी. ही खूप छान वाटतं दर गुरुवारी, ही म्हणजे रोजच पूजा करते मी आणि दर गुरुवारी इथं खूप स्पेशल असतं पूजा म्हणजे. हे अदीक्षाला पण खूप छान वाटतं. Adiksha पण मी पूजा करते तेव्हा सकाळी माझ्यासोबत स्वामींचा अभिषेक वगैरे करते, तिला मजा वाटते आणि ती पण आनंदाने करते. मी तिला दररोज सकाळी पण आणि संध्याकाळी पण देवाच्या पाया पडायला लावते आणि संध्याकाळी पण तिला मी दिवा लावताना जवळ घेऊन बसते, हे जेणेकरून तिच्यावर आत्तापासूनच संस्कार झाले पाहिजे सगळे, हे त्यासाठी. आणि आता Adiksha आणि आम्ही निघालो आहे केंद्रात जायला. सो चला तुम्हाला आम्ही कोणत्या केंद्रात जातो ते दाखवते. हे आहे शिवतेज नगरमधील Shri Swami Samarth मंदिर आणि खूप छान आणि खूप मोठं मंदिर आहे हे स्वामींचं. दर गुरुवारी इथे खूप म्हणजे खूपच जास्त गर्दी असते. सो आम्ही खूप लांबपासून लाईनीत उभं असतो दर्शनाला जाण्यासाठी. आणि इथे मी स्वामींसाठी तो फेटा बघत होती, पण मला काही आवडला नाही. स्वामींच्या मंदिरात आलं की खूप छान प्रसन्न आणि मन एकदम शांत वाटतं आणि मला खूपच म्हणजे छान वाटतं की मी ते शब्दात सांगूच शकत नाही स्वामींच्या केंद्रात आल्यावर काय फील होतं ते. हे स्वामी म्हणजे हे माझी आई, माझे सर्व काही. आणि स्वामी ही लाईफमध्ये आल्यापासून सर्व लाईफच चेंज झाली आहे. हे सो स्वामींबद्दल जितकं सांगेल तेवढं काही कमीच आहे. तुम्ही पण नक्की या स्वामींच्या मंदिरात या, स्वामींच्या मंदिरात भेट द्या, तुम्हाला पण खूप छान वाटेल. नंतर प्रसादाची वेळ झाली. अदीक्षाचं सर्व लक्ष बनानाकडेच होतं. त्या बाबांनी 2 बनाना दिले आणि Adiksha बनाना घेऊन खाली उतरली आणि अदीक्षाचं लक्ष कुठे होतं काय माहिती. ही ती आम्ही पुढे तिथे जाऊन बसलो. आम्ही बघतच होतो ही कुठे जाते. हे ते आम्हाला शोधत होती. <laughs> ती घाबरून जाईल म्हणून मी पटकन पळत गेली तिला घ्यायला.
आता आमचं दर्शन करून झालं आहे. सो आता आम्ही घरी जातो आहे आणि घरी जाताना आम्हाला स्वीटकॉर्न दिसले रस्त्यामध्ये. सो Adiksha ला स्वीटकॉर्न खूप आवडतात, तर येताना आम्ही ही स्वीटकॉर्न घेऊन आलो Adikshaसाठी. आणि आजचा हा व्लॉग इथे संपत आहे. तुम्हाला जर आमचा हा गुरुवारचा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Tata, bye bye.